नमस्कार मैत्रिणींनो, आर जे फूड कॉर्नरमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आवळा कॅन्डी कशा पद्धतीने करायची. तर इथं मी दोन किलो आवळे घेतलेले आहे. स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेतलेले आहे. गरम पाणी एका पातेल्यात ठेवलेलं आहे. वरून एक चाळणी ठेवली आहे आणि ते सर्व आवळे त्यात मी ठेवले, वरून झाकण ठेवलेलं आहे. आता पंधरा ते वीस मिनिटांनी मी चेक करणार आहे. हे या पद्धतीने बोटाने आपण चेक करायचे आहे, जेणेकरून त्याच्या फोडी होतील अस इथपर्यंत त्यांना शिजवून घ्यायचं आहे. शिजल्यानंतर सर्व आवळे गार झाल्यानंतर या पद्धतीने त्या फोडी वेगळ्या करायच्या आहे. एक वाटी पिठी साखर मी इथं ॲड करणार आहे या आवळ्यांमध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून हे जे हे जे आवळे आहेत हे मी तीन दिवसपर्यंत फ्रीजमध्ये ठेवणार आहेत झाकून. तीन दिवसानंतर त्याच्यातलं पाणी मी असं वेगळं करणार आहे चाळणीने चाळून. तीन दिवस तीन दिवसात आपण इथं अधूनमधून हे आवळे मिक्स करायचे आहेत. त्यानंतर हे पाणी चाळल्यानंतर आपण हे उन्हात वाळवायचे आहेत. या पद्धतीने उन्हात आपण एक चार ते पाच दिवस हे आवळे व्यवस्थित वाळवू द्यायचे आहेत. या पद्धतीने आवळे झाल्यानंतर त्याच्यात परत पिठी साखर टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून हे आवळे आपल्याला छान लागतील आणि एका का काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे आहेत. Thank you.